तो व्यक्ती साधारण कॉलेजला असल्यापासून SIP करत होता. कॉलेजला असताना 500 रुपयांनी SIP चालू केली. कॉलेज पासआउट झाल्यानंतर जॉब लागला. जॉब लागल्यानंतर त्या जॉबच्या सुरुवातीला बॅचलर असताना 50-60% पर्यंत तो इन्व्हेस्टमेंट करत होता. नंतर लग्न झालं, लग्न झाल्यानंतर त्याचं प्रमाण कमी आलं. आजही तो 25 ते 30% सेव्हिंग करतोय, इन्व्हेस्टमेंट करतोय. त्यानं कुठलंही कार घेतलेलं नाही, बाईक घेतलेलं नाही, काय नाही, फक्त इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करतोय. त्या व्यक्तीचं प्लॅनिंग असं आहे की 40 ते 42च्या वयामध्ये, आज त्याचं वय 31 वगैरे असेल, 30-31 वगैरे, अजून 10-12 वर्ष जॉब करणार, 10-12 वर्षानंतर जॉब सोडणार आणि त्यानंतर मोठं घर घ्यायचं प्लॅनिंग आहे. आणि तेही घर फ्रीमध्ये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, फ्रीमध्ये घर घेणार आहे आपण त्याला. असं सगळं आम्ही त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. मग फ्रीमध्ये घर कसं घ्यायचंय? सपोज त्या घराची कॉस्ट आहे 70-80 लाख रुपये वगैरे असं, किंवा 1 CRच्या जवळपास जरी घर घ्यायचं म्हटलं त्याला, तरी सुद्धा ते फ्रीमध्ये करता येतं. Because याचा कॉर्पसच तोपर्यंत होणार आहे 2-2.5-3 कोटींचा. 2-2.5-3 कोटी कॉर्पस झाल्यानंतर त्याला विड्रॉवल म्हणजे EMI जेवढा जाणार आहे, 70-80 लाखाचा जरी EMI गेला तरी तेवढं विड्रॉल तिथून घ्यायचं आणि तिकडे EMI भरायचे आणि उरलेल्या कॉर्पसमध्ये दैनंदिन खर्चासाठी पैसे ठेवायचे. असं तो वयाच्या 40-42 मध्येच तो रिटायरमेंटचे नियोजन केलेलं आहे. मग राहतो विषय मुलांचे शिक्षण आणि दैनंदिन खर्च तर विषय नाही, मुलांच्या शिक्षणासाठीच त्याचे प्रोव्हिजन आता तो करतोय ऍडिशनली.